मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. मी आपल्याशी एका मूलभूत समस्ये समस्येविषयी बोलू इच्छितो. माझ्या कंपनीचं नाव आहे लाईफ कॅटलिस्ट आणि आमचा उद्देशच हा आहे की लोकांचं आयुष्य आमच्यामुळे बेटर झालं पाहिजे. आमच्या ट्रेनिंग्सद्वारे लोकांना चांगल्यात चांगल्या गोष्टी मिळाल्या पाहिजे. काल परवा त्या पुण्यातल्या वेताळ टेकडीवरच्या त्या दोन मुलींच्या ड्रग्सचा विषय खूप जास्त चर्चेत होता. फेसबुक किंवा इतर ठिकाणी पण तो गाजत होता किंवा त्यामध्ये कोणी काय करावं यामध्ये पण खूप चर्चा होत होती. पण मला असं वाटतं मूलभूत समस्येकडे आपण दुर्लक्ष करत आहोत आणि ती मूलभूत समस्या ही आहे की भारतीय माणूस हा भारतीयत्वापासून दूर चालला आहे. आज आपण भलेही आपली इकॉनॉमी ग्रो होते किंवा या सगळ्या गोष्टी ग्रो होते, भारत हा ॲडव्हान्स होत चालला आहे, सगळ्या सुविधा वाढत चाललेल्या आहेत, आपलं पर कॅपिटा इन्कम वाढत चाललं आहे याविषयी चर्चा होते, सुविधा वाढत चाललेल्या आहेत. पण आपण एक विसरतोय, डेमोग्राफिकली भारतामध्ये सिक्स्टी फाय पर्सेंट युथ आहे आणि या पासष्ट टक्के युथचं ॲव्हरेज वय जे आहे ते एकोणतीस आहे. आणि उद्या चालून जर ही पिढी अशीच बिघडत राहिली किंवा एका कॉन्स्पिरसीचा कॉन्स्पिरसीचा शिकार होत राहिली तर उद्या चालून आपली ही समस्या होणार आहे की उद्या आपले नेक्स्ट जनरेशन जे आहे त्या त्यापैकी बरंचसं ऑलरेडी कुचकामी झालेलं आहे किंवा केलं गेलेलं आहे. आणि मी याला एका गोष्टीला जबाबदार मानतो, ती म्हणजे आपण आपल्या संस्कृतीपासून दूर चाललेलो आहोत. आम्ही आमच्या प्रोग्राम्समध्ये नेहमी सांगतो, भारतापुढची समस्या ही आहे की भारतीय माणूस हा भारताची संस्कृती विसरत चाललेला आहे. आज आपण वसुधैव कुटुंबकम किंवा फॅमिली व्हॅल्यूज, आपल्या भारतीय व्हॅल्यूजविषयी खूप बोलतोय. पण मित्रांनो, तुम्ही विचार करा की आपल्या घरातल्या फॅमिली व्हॅल्यूज खरंच त्या लेवलला आहेत का ज्या लेवलला पूर्वी होत्या? आपण त्या लेवलला आज खरंच एक कुटुंब म्हणून वावरतोय का? मी माझ्या पॅरेंटिंगच्या प्रोग्राम्समध्ये नेहमी लोकांना सांगतो की तुम्हाला जर मुली असतील तर वडिलांनी मुलीसाठी वेळ पण दिला पाहिजे आणि मुलीसाठी तुम्ही सगळ्यात जास्त you should be the best friend of your daughters. कारण कुठल्याही स्त्रीच्या किंवा मुलीच्या आयुष्यातला पहिला हिरो बाप असतो. आज अनफॉर्च्युनेटली वडिलांनाच मुलींसाठी वेळ नाही आहे. त्या मुली मग भरकटतात. मुली मुलीसाठी वडील म्हणजे सिक्युरिटी आहे, मुलीसाठी वडील म्हणजे आधार आहे आणि मुलीसाठी वडील म्हणजे सेक सिक्युरिटी, आधार प्लस पहिला हिरो आहे. वडील जर तो वेळ देऊ शकत नसतील तर त्याचं कॉम्पेन्सेशन किंवा त्याची भरपाई ती कुठेतरी सिक्युरिटी शोधायला जाते, कोणावर तरी विश्वास ठेवायला लागते, कशावर तरी विश्वास ठेवायला लागते. हे आपण विसरून गेलो आहोत. बऱ्याचशा जणांना मुली आहेत पण त्यांना असं वाटतं पैसे कमवणं माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. Giving them facility is more important, giving them money is more important.
That is not going to solve your problem. त्यांनी ही पिढी बिघडत राहणार. मुली मुलींना दोष देऊ नका. अशा सगळ्या वडिलांनी स्वतः जिम्मेदारी घेतली पाहिजे जे मुलींना वेळ देत नाही. They are not best friends of their daughters. दुसरं एक गंमत बघा, दहावीला तुम्ही जर रिझल्ट चेक कराल तर मुलींचे जास्त असतात, मुलांचे कमी असतात. कारण आपल्याला असं वाटतं समस्या फक्त मुलींना आहे म्हणून आपण फक्त मुलींवर लक्ष देतो. पण वयात येत असताना मुलांचे प्रॉब्लेम्स आहेत, किती पॅरेंट्स लक्षात देत लक्ष देतात? आणि मुलं ही आईशी जास्त कनेक्टेड असतात. आई त्यावेळेस त्याच्याकडे लक्ष देते का? मुलांची स्वतंत्र विचारसरणी त्या काळात डेव्हलप होत असते. त्यांना त्यांची स्वतंत्र विचारसरणीच्या जडणघडणीमध्ये किती आईवडील वेळ देऊन मदत करतात? आज बऱ्याचशा आईवडिलांना जिम्मेदारी ही वाटते की त्यांना फक्त फॅसिलिटी निर्माण करून द्या, एक स्वतंत्र एक छानशी रूम निर्माण करून द्या, तिथे फॅसिलिटी द्या, एक लॅपटॉप द्या, एसी एसी देऊन टाका, चांगल्या शाळेत घाला, चांगल्या कॉलेजमध्ये घाला, चांगली ट्युशन लावून द्या, तुमचा प्रॉडक्ट चांगला होईल. भ्रमात आहात. They need human touch and that is you. Mother and father are always first heroes of any child. तेच दुरावलेले आहेत. बरीचशी कुटुंब आता एकत्र नाही राहिलेली, आजी आजोबा वेगळे असतात किंवा सोबत राहत नसतात. ट्रान्सफर ऑफ व्हॅल्यूज होत नाही आहेत. व्हॉट्सअपचा एक ग्रुप बनवून किंवा फक्त एकमेकाला हाय हॅलो करून या गोष्टी होणार नाही आहेत. Our life has become like a serial, ज्याच्यामध्ये समारंभामध्ये चांगले कपडे घालून एकत्र येणं आणि एकमेकाशी चार फोटो काढणं किंवा व्हिडिओ शेअर करणं, फेसबुकवर सांगणं I I was doing this and I was doing that, याला आपण लाईफ समजतोय. तो दिवाळी साजरा होत नाही, दसरा साजरा होत नाही, व्हॅल्यूज ट्रान्सफर होत नाही आहेत, सण एकत्र होत नाही आहेत. आपण आपल्या संस्कृतीपासून भरकटल्यामुळे होत आहे.
चलो बात करें catalyst.
आणि हे सांगण्याची जिम्मेदारी पण आपण घेत नव्हत नाही आहोत, हा आपला प्रॉब्लेम आहे.
Catalyst. हाँ जी.
तुमची मुलं शिकतायत कुठून हा विचार कधी केलाय?
Council provide
तुम्ही त्यांना काय ट्रान्सफर ऑफ नॉलेज करता हे पाहिलंय कधी?
by every
तुमच्या चर्चा कशाशी रिलेटेड आहेत हे कधी पाहिले?
and masterly handwork regarding
मला असं वाटतं त्या मुलींच्या निमित्ताने आपण हे बघायला हवं की आपली जिम्मेदारी आपण कुठे झटकलेली आहे, आपण कुठे भरकटलेलो आहोत. मुलं भरकटले त्याकडे लक्ष देण्यापेक्षा आपण कुठे भरकटले आहोत हे बघायला हवं.
Vishwas Mudra.
कारण मुलांची समस्या हे दिसणारं बाह्य स्वरूप आहे, तो रिझल्ट आहे. ॲक्च्युली जे बिघडलंय ते पॅरेंटिंग बिघडलेलं आहे. ॲक्च्युली जे बिघडलं आहे ते मटेरियलिस्टिक लाईफ झालेलं आहे. क्वालिटी ऑफ लाईफ किंवा एक क्वालिटी ऑफ फॅमिली याच्याविषयी बोलत नाही आहोत, काम पण नाही करत आहोत. सगळं बरोबर जगणं चाललंय मित्रांनो.
Okay.
तुम्ही आई वडील असाल तर तुम्हीच स्वतः विचार करून बघा, तुमच्या मुलांसोबत किती कनेक्टेड आहात, किती वेळ देता तुम्ही, किती वेळ त्यांच्यासोबत तुम्ही क्वालिटी टाकता. आज कित्येक पॅरेंट्स मुलांसोबत एकत्र टी व्ही बघत बसलेले असतात, or they are on WhatsApp or some they are doing something on their mobile phones, but they are not in communication with their children.
I can Okay.
आणि अभिमानाने सांगतात, आम्ही आमच्या मुलाला बेस्ट फॅसिलिटी निर्माण करून दिले. Is it sufficient? हे सफिशियंट आहे का? Is it going to solve the problem? मग असे काहीतरी इन्सिडन्सेस होतात, मग तिथे आपण विचार करतो, माझी मुलं तर चांगली आहेत, माझ्या घरामध्ये हा प्रॉब्लेम नाही आला. वाट बघत आहात का त्याची तुमच्या घरापर्यंत येण्याची? मी तुम्हाला एकच गोष्ट सांगू इच्छितो या व्हिडिओच्या दरम्यान, spend time with your children, spend time with your family, give them quality time, transfer your knowledge and wit with wit to them. त्यांच्यापर्यंत पोहोचू द्या, ती संस्कृती पोहोचू द्या, ते भारतीयत्व पोहोचू द्या, आपले व्हॅल्यूज पोहोचू द्या, आपल्या सणावारांचं महत्त्व पोहोचू द्या, एकत्र राहण्याचं महत्त्व पोहोचू द्या पोहोचू द्या. They will find happiness and joy in the family. They will start talking to you. मला बरेचसे पॅरेंट्स हे पण म्हणतात, आमची मुलांना आम्ही बोलण्याचा प्रयत्न करतो पण ते सत्य बोलत नाही, खोटं बोलतात. मुलं खोटं बोलत नाही, त्यांचं सत्य पचवण्याची ताकद तुमच्यात नाही आहे. हा प्रॉब्लेम. मुलं कशाला तुमच्याशी खोटं बोलतील? कारण त्यांनी जर एखादी गोष्ट सत्य सांगितली तर तुम्ही त्याला पचवू शकत नाही, त्याला तुम्ही गाईड करू शकत नाही. कारण आज आपण घटना घडून गेल्यानंतर चर्चा करण्यात एक्सपर्ट झालेलो आहोत, घटना होण्यापूर्वी जिम्मेदारी काय हे बघत नाही आहोत. मित्रांनो, माझा हा जो चॅनल आहे यावर मी असे बरे बरेच व्हिडिओ टाकणार आहे. या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ अशा प्रत्येक पालकाला पाठवा ज्याला स्वतःच्या मुलांची काळजी आहे, ज्याला हा समाज माझ्यासोबत अशा व्हिडिओजद्वारे घडवायचा आहे. तुम्ही पण बनवा व्हिडिओज, याला फार लागत नाही. I am not expert in making videos, पण माझ्यामध्ये तळमळ आहे जी तुमच्यामध्ये पण आहे. So send this video to as many as possible. Thank you very much.